देशाविरुद्ध काही घडतंय किंवा त्याच्या हातून काही गुन्हा घडत आहे हे त्याला समजलेलं नाही. हा एक हनी ट्रॅप होता.
कोण आहे?
याला फक्त मॉडिफिकेशन केलं जात आहे तपासाला आणि पी सी वाढवण्यासाठी या सर्व गोष्टी केल्या जातात.
आज रवी वर्माला कोर्टामध्ये आणल्यानंतर सरकारी वकिलांनी जो युक्तिवाद केला आहे त्याच्यामध्ये तो ज्या कंपनीत कामाला होता तिथे जाऊन त्यांना व्हिजिट करून काही मिळतंय का याच्याकरता त्यांनी पी सी मागितली. परंतु त्याच्या घरी जाऊन पोलिसांनी ऑलरेडी त्याच्या आई आणि बहिणीला इंटरोगेशन करून सगळे पुरावे गोळा केलेले असतानासुद्धा त्याला पुन्हा पी सी पी सी मागण्यात आलेली आहे. तरी कायदेशीर मार्गाने जाण्यासाठी आपल्याला त्या पी सीला माझा आमचा आरोपी सहकार्य करतोय आणि त्यांनी आत्तापर्यंतसुद्धा नोव्हेंबरपासून पूर्णपणे तपासाला सहकार्य केलेलं आहे आणि आत्ताही तो करतोय. बघूया, आम्ही कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि देश देशाच्या विरुद्ध त्यांनी काही केलेलं नाही हे पुढे पुराव्यामध्ये येईलच. जसं
मॅडम, एक महत्त्वाचा प्रश्न हा होता की सरकारी वकील म्हणत होते की एक लाल डायरी सापडलेली आहे आणि या लाल डायरीमध्ये एक ॲड्रेस महत्त्वाचा त्यांनी सांगत होते की त्या ठिकाणी ही देशाच्या विरोधातली काही गोष्ट होती, ती ती नेमकी काय होती, ते वाक्य काय होतं?
नाही, लाल रंगाची डायरी नव्हती, निळ्या रंगाची डायरी त्याच्या घरी सापडलेली आहे. त्याच्यातल्या फक्त दोन पानांवरती दोन फोन नंबर आहेत आणि एका ठिकाणी नमूद केले की तो ज्युनियर इंजिनियर म्हणून इलेक्ट्रिशियन म्हणून काम करायचा, तर त्याला दुसऱ्या दिवशी कुठे कामाला जायचं आहे हे तो डायरीमध्ये नोंद करून ठेवायचा. जसं आपण नेहमी उद्याची कामं नोंद करून ठेवतो आपण सुद्धा आपल्या डायरीमध्ये, तसंच काहीसं होतं ते. परंतु आता पोलिसांनी जेव्हा त्याला इंटरो इंटरोगेशनमध्ये घेतलेलं आहे तर प्रत्येक गोष्टीकडे त्यांना बारीक कटाक्षाने बघितलं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही पी सीला आम्ही सपोर्ट केलेला आहे. आम्ही एम सी आर मागितला होता, परंतु एकच गोष्ट त्यांची बाकी आहे शिल्लक, तर आम्ही त्यालासुद्धा आम्ही सपोर्ट करतोय.
पण काही सिम कार्ड सिम कार्ड देखील
मॅडम,
प्लॅनिंग कुठेतरी प्लॅनिंग ऑर्गनायझेशन अशा प्रकारची साईड.
सापडलेले आहेत, त्याचा तपास करा. सिम कार्ड आणि भेटलेले आहेत असं त्यांचं देखील म्हणणं होतं. सिम कार्ड.
जसं आरोपीने आम्हाला सांगितलं की सिम कार्ड वगैरेच्याबद्दल, तरी सिम कार्ड त्याच्याकडून नाही जप्त झालेले आरोपीने दिलेल्या माहितीनुसार. पोलिसांना कुठून कुणाच्याकडून काय मिळालं आहे याच्याबद्दल अजून आम्हाला रिमांड रिपोर्ट दाखवण्यात आलेले नाहीत, त्यामुळे आम्हाला तसं काही सांगता येणार नाही.
मॅडम दुसरे दुसरे एक दोन प्रश्न आहेत जे सर म्हणून म्हणत होते, तर नेमकं सिंगल सर हे नेमके कोण आहेत? आणि दुसरं, आरोपीला ज्यावेळी विचारण्यात आलं की तुम्ही घाब काय वाटतंय पोलिसांबद्दल, त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की थोडी भीती वाटते. ही नेमकी कशा संदर्भात, याबाबत आपण काय आपल्या आरोपींशी बोललेलं आहात का?
आरोपीला भीती ह्या गोष्टीची वाटत आहे की त्याने आत्तापर्यंत कधीही देशाविरुद्ध काही घडतंय किंवा त्याच्या हातून काही गुन्हा घडत आहे हे त्याला समजलेलं नाही. हा एक हनी ट्रॅप होता. जी मुलगी आहे पायल नावाची, ती त्याला प्रोजेक्ट त्यांनी तिने आधी मैत्री केली तिच्याशी फेसबुकवर, प्रीती प्रीती तर तिने आधी फेसबुकवरून मैत्री केली, नंतर तिने अश्लील फोटो वगैरे पाठवायला सुरुवात केली आणि त्याला पूर्णपणे प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं. आणि तिने सांगितलं मला कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी तू मला नेव्हीची माहिती मला दे, ज्याच्यावरती मला नेव्हीचा प्रोजेक्ट बनवायचा आहे. त्यामुळे त्या त्यांनी गुगलवरूनच काढलेले फोटोज त्यांनी पाठवलेले आहेत. जी महा ह्याची युद्धनौका वगैरे ह्याच्या ज्या माहित्या आहेत ह्या ऑलरेडी गुगलवर सगळ्या अवेलेबल आहेत. आणि पोलिसांनी जो मांडलेला आहे मुद्दा की त्यांनी पुरवलेले आहेत नकाशे वगैरे, तर हे धादांत खोटं आहे. जे त्यांनी दिलेलं आहे ते सगळं गुगलवरून काढूनच दिलेलं आहे, जे की आपल्या प्रत्येकासाठी गुगलवर अवेलेबल आहे.
W W planning organisation dot com अशा प्रकारची साईट डायरीमध्ये नमूद करण्यात आलेली आहे.
आरोपीला टीबी आहे, आरोपीला टीबी आहे असं देखील तुम्ही केला होता, आजारी आहे.
प्लॅनिंग ऑर्गनायझेशन डॉट कॉम अशा प्रकारची साईट डायरीमध्ये नमूद.
तिथेच तो इलेक्ट्रिशियनचं काम करायला जायचा, हेच त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे.
ॲक्च्युली याच्यात काय होतं माहिती आहे का, जर
काय मुली असतील
सिंगल नावाची जी व्यक्ती
आपण बघितलं
का एकंदरीत किती मुली असतील?
आहे ती नेमकी कोण आहे जे तुमच्या
पूर्ण डायरी जी
नाही, त्याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे.
त्यांच्या सिंगल नावाची व्यक्ती नेमकी कोण आहे?
त्या
याला फक्त मॉडिफिकेशन केलं जात आहे तपासाला आणि पी सी वाढवण्यासाठी या सर्व गोष्टी केल्या जातात.
टॅक्टिक्स वापरतात.
कुठल्याही कुठल्याही गोष्टीचा आता जे कोणी हनी ट्रॅपमध्ये मला फेसबुकला रिक्वेस्ट आली, त्यांना म्हणजे जो काही कोणी आरोपी होता त्याला रिक्वेस्ट आल्यानंतर Ravi Verma जो वयवर्ष पंचवीस सव्वीस तो कुठल्या तरी गोष्टीला बळी पडला, म्हणजे जे हनी ट्रॅप आजकाल म्हणलं जातं, अश्लील बळी पडून तो समोर गेला त्या गोष्टीला आणि त्यानंतर त्यात तो अडकला गेला आहे आणि त्याला ब्लॅकमेल केलं गेलं त्यानंतर, आणि त्याने असली कुठलीही माहिती पुरवलेली नाही आहे. तसं बघायला गेलं तर त्याच्या एकच मुलगी, एकच
किती मुली असतील साधारणतः त्या मुली याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्या आणि त्याने काय
एकच मुलगी होती,
प्रीतीच आहे, प्रीतीच आहे.
पैशाचं काय देवाणघेवाण झालं का?
त्याच्या मोबाईलमध्ये आता मुलगा असला तर त्याच्या मोबाईलमध्ये वेगवेगळे नंबर्स असणारच आहेत मुलींचे. यांनी सर्वच ते तपासामध्ये असं सांगितलं की ह्या मुलीचं नाव आहे, त्या मुलीचं नाव आहे, हे तपासात याने. आणि आज आज पी सी मागण्याचं कुठलंही कारण नव्हतं. तपासाला आम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासनं पोलिसांनी बोलवल्यावर आम्ही ज्या त्या तारखेला हजरच राहिलेलो आहे. तपासाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. तपासाला सहकार्य करूनही मला मागच्या तारखेला अरेस्ट डायरेक्ट दाखवलं गेलं की पस्तीस एची नोटीस न देताही मला डायरेक्ट अरेस्ट केलं आहे. तरीही आम्ही तपासाला अजूनपर्यंत सहकार्य करतो आहे. जी माझ्याकडे डायरी होती, जे काही होतं मी तपासाला सर्व दिलेलं आहे. आणि जी डायरी होती, डायरीत मी काय नमूद करायचो की जो दुसऱ्या दिवशीचं माझं काम काय, या गोष्टी मी नमूद केलेल्या आहेत. त्याच्यात असं काही की बाबा काही वेगळ्या गोष्टी आहेत की ज्या देशहितासाठी मी एक्सपोज करतोय किंवा काय करतोय असं कुठलंही नव्हतं त्याच्यात.
मात्र काय पैशाची देवाणघेवाण झाली का? त्याला पैसे पुरवले का याच्या अगोदर
नाही नाही, पैशा
काहीच नाही.
कोणी काय आमिष दाखवलं का?
पैशांचं काहीच नाही, पैशांचं कुठलंही नाही. हे फक्त पोलीस कस्टडी वाढवण्यासाठीच हा सर्व प्रयत्न चाललेला आहे, बाकी काहीच नाही आहे. आज मागच्या तारखेला व्हॉइस रे व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी पोलीस कस्टडी वाढवून घेतली होती. आजच्या तारखेला व्हॉइस सॅम्पल घेतला गेला. आजच्या तारखेला म्हणतायत की परत आम्हाला पैशांची काय देवाणघेवाण झालेली का, तो तपासाचा विषय आहे.
आफ्टर चार्जशीट त्या गोष्टी सर्व समोरच येतील. पण आता पोलीस कस्टडीची गरज काय आहे? मी काय भारतातच जन्मलेलो आहे, माझं पूर्ण फॅमिली भारतात जन्मलेली आहे, मी कुठला देशद्रोह करून बसलेलो आहे?
गुगल पे मार्फत त्या पैशाची देवाण झाली आहे का?
या या गंभीर प्रकरणामध्ये सरकारी तपास यंत्रणेने आतापर्यंत न्यायालयासमोर कुठला दस्तावेज, सबळ पुरावा?
कुठलाही आणलेला नाही आहे सर, कुठलाही नाही. मी तेच म्हणलो की सी डी आर आणा की हा नंबर पाकिस्तानचा आहे, हा नंबर इकडचा आहे, काहीच नाही. मागच्या तारखेला माझं त्या त्याच बेसवर आर्ग्युमेंट झालं, कुठलीही गोष्ट तपासाला समोर आणलेली नाही आहे.
गुगल मार्फत त्या पैसे देण्यात आले का त्याला आमिष दाखवून, या कुठल्या काय गोष्टी समोर आल्या का Ravi Verma?
तेच हनी ट्रॅप जो झाला ना तो ह्याच गोष्टीवरनं झाला की तुझ्या घरी कोण कोण राहतं, बच्चू राहतं, तर तिने तो नंबर मला पै पैशांची कुठं गरज नव्हती, दोन हजार माझ्या अकाउंटला टाकलेत, माझ्या आरोपीच्या अकाउंटला टाकलेत. या गोष्टीचा प्राचीला खाऊ पाहिजे म्हणून ह्या तुझ्या अकाउंटला असू दे म्हणून.
वाचीला वाचीला खाऊ पाहिजे म्हणून.
आणि माझी कळकळीची विनंती युवा युवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.